काळी शाई की पांढरा चुना. हाताची बोटे आता लपवून ठेवायची वेळ आली आहे. या देशामध्ये राजकारणाची भेळ झाली आहे. हाताची बोटे आता लपवून ठेवायची वेळ आली आहे. या देशामध्ये राजकारणाची भेळ झाली आहे. लोकशाही सुद्धा तुम्ही लिंबू पिळून हाना. लोकशाही सुद्धा तुम्ही लिंबू पिळून हाना. तपासून पाहावं म्हणते नक्की काळी शाई की पांढरा चुना. तपासून पाहावं म्हणते नक्की काळी शाई की पांढरा चुना. भारताची ओळख कृषीप्रधान देश या नावाने. भारताची ओळख कृषीप्रधान देश या नावाने. शेतकऱ्याचेच होतात हाल शेतमालाच्या भावाने. त्याच्यासारखा घाम सुद्धा फुटणार नाही कुणा. त्याच्यासारखा घाम सुद्धा फुटणार नाही कुणा. बारा बारा चोवीस चोवीस तास काम करून सुद्धा कामगारांना इतका घाम फुटत नाही, एवढा घाम त्याला एक नांगर हाकताना एका तासात घाम फुटतो. म्हणून त्याच्यासारखा घाम सुद्धा फुटणार नाही कुणा. तपासून पाहावं म्हणते नक्की काळी शाई की पांढरा चुना. तपासून पाहावं म्हणते नक्की काळी शाई की पांढरा चुना. दंगलीमध्ये कार्यकर्त्याचा देह तडफडत असतो. दंगलीमध्ये कार्यकर्त्याचा देह तडफडत असतो आणि तडफडणाऱ्या देहावर सुद्धा नेत्याचा झेंडा फडफडत असतो. आणि तडफडणाऱ्या देहावर सुद्धा नेत्याचा झेंडा फडफडत असतो. कधीतरी दिसू द्या ना त्यांच्या छातीवर सुद्धा आपल्या देहासारख्या खुणा. कधीतरी दिसू द्या ना त्यांच्या छातीवर सुद्धा आपल्या देहासारख्या खुणा. तपासून पाहावं म्हणते नक्की काळी शाई की पांढरा चुना. तपासून पाहावं म्हणते नक्की काळी शाई की.